नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपली भेट तर सतत होतच आहे, त्यामुळे आपला परिचय वेगळा देण्याची गरज नाही. मंडळी, आज आपण ज्या विषयावर सविस्तर माहिती पाहणार आहोत त्या विषयाचं नाव आहे पुस्तक. पुस्तक म्हणजे नेमकं काय आहे आणि पुस्तकामुळे विद्यार्थी जीवनामध्ये काय कायापालट होऊ शकतो, पुस्तकाशी मैत्री विद्यार्थ्यांनी करणे किती उपयोगाची आहे, या संदर्भातली माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीपासूनच असं म्हटलेलं आहे की पुस्तक हे विद्यार्थ्यांचे खरे मित्र असतात. ज्या मुलांनी पुस्तकाशी मैत्री केली त्यांचं जीवन या ठिकाणी यशाच्या शिखरावर सहज पोहोचत असतं. का? कारण पुस्तक म्हणजे ज्ञानाचं भांडार, पुस्तक म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर, ज्यामधून की विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये कायापालट होऊ शकतो. आपण नेहमी पाहतो की जे विद्यार्थी नियमितपणे पुस्तकाचं वाचन करतात ते विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये यशस्वी होत असतात. आज सद्यस्थितीमध्ये स्पर्धा परीक्षेचा जमाना आहे. मंडळी, कोणत्याही क्षेत्रामध्ये नोकरी मिळवायची असेल तर त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये नुसती स्पर्धा परीक्षा देऊन चालत नाही, तर त्या परीक्षेमध्ये अव्वल स्थानी यावं लागतं. मग हे सर्व कशामुळे शक्य होतं? तर पुस्तकाशी मैत्री केल्यामुळं. कारण पुस्तक म्हणजे ज्ञानाचं भांडार असतं. विद्यार्थी जीवनामध्ये शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जी वेगवेगळी पुस्तकं दिली जातात, भाषा, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, त्या पुस्तकाच्या माध्यमातून त्याची बौद्धिक क्षमता विकसित होते. पण जर विद्यार्थ्यांची निर्णयशक्ती वाढवायची असेल, निर्णय क्षमता मुलामध्ये विकसित करायची असेल तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांचं, ग्रंथांचं वाचन करावं लागतं. कारण ग्रंथांच्या वाचनामधून महान चरित्र त्यांच्यासमोर येत असतात. महान चरित्रातल्या व्यक्तिमत्वाचा अध्ययन तर त्यांनी केलं तर त्यांचं जीवन घडत असताना त्यांना कोणत्या कोणत्या संकटांना सामोरं जावं लागलं आणि त्यामधून त्यांनी कसा मार्ग काढला, त्यांच्या संघर्षाची यशोगाथा विद्यार्थी वाचू शकतात. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये कठीण प्रसंगामध्ये मार्ग काढण्याची सवय लागते. विद्यार्थ्यांना अभ्यासाचा ताणतणाव वाटत नाही, कारण जेव्हा विद्यार्थी पुस्तकाचं वाचन करतो तेव्हा त्याला ठराविक वेळापर्यंत एका जाग्यावर स्थिर बसावं लागतं आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लागते. एकाग्रचित्त वाचन करणे त्या ज्ञानाचं स्मरण करणे, आकलन करणे या अशा प्रकारची त्यांची कल्पनाशक्ती हळूहळू विकसित होत असते. मंडळी, पुस्तकामुळं व्यक्तीच्या जीवनामध्ये नवनवीन दरवाजे खुले होतात, त्यांना आयुष्यामध्ये वेगवेगळ्या संधी प्राप्त होत असतात. सद्यस्थितीमध्ये मोबाईल, इंटरनेट, ई लर्निंग बुक्सचा जमाना आलेला आहे, पण तरीसुद्धा पुस्तकाचं महत्त्व कमी झालेलं नाही. कारण एका ठिकाणी एका शाळेमध्ये एक विद्यार्थी होता दहावीचा. त्या दहावीच्या विद्यार्थ्यांना जेव्हा सर कोणतेही पुस्तकं देतील तेव्हा तो मोबाईल काढून त्याचे उत्तर लिहायचा. अभ्यासही मोबाईलवरच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातूनच करायचा. मग शाळेमध्ये एकदा स्पर्धा परीक्षा आली, तेव्हा त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तो विद्यार्थी हुशार असल्यामुळं अध्यापकांनी त्यांचं नाव सुचवलं. मग त्या विद्यार्थ्याला इतका आत्मविश्वास होता की मी नेहमी व्हिडिओज पाहतो, गुगलवर मी माहिती सर्च करतो, मला परीक्षेमध्ये 100% मार्क मिळतील असा त्याचा आत्मविश्वास होता. त्याच्याच वर्गामध्ये त्याचा एक मित्र जो की नियमितपणे पुस्तकांचे वाचन करायचा, तो त्याला नेहमी म्हणायचा की पुस्तक वाच, पुस्तकाचं वाचन कर, पुस्तकाचं वाचन केल्यामुळं आपल्याला जास्त ज्ञान मिळतं जे की आपल्याला उपयुक्त ठरेल. पण तो ऐकायचा नाही. आणि मंडळी, जेव्हा परीक्षा झाली तेव्हा त्या परीक्षेमध्ये तो विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला. मग तेव्हा त्याला महत्त्व पडलं की खरंच पुस्तक वाचनामुळं सखोल ज्ञान मिळतं. जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे तेव्हा पटकन प्रत्येक ठिकाणी तर आपण मोबाईल पाहू शकत नाही, प्रत्येक ठिकाणी तर आपण गुगल सर्च करू शकत नाही. आणि त्याच ठिकाणी जर आपण वेगवेगळी पुस्तकं वाचली, त्याचं अध्ययन केलं, सतत चिंतन मनन केलं, तर त्या ठिकाणी त्या विषयाची आवृत्ती होत असते आणि आवृत्ती झाल्यामुळं आपल्या स्मृतीमध्ये त्या पुस्तकाचा उजाळा होत असतो आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहज प्राप्त होत असतात. म्हणूनच म्हटलेलं आहे की पुस्तक हेच विद्यार्थ्याचं खरे मित्र आहे. स्पर्धा परीक्षा असो अथवा जीवनातील कोणतीही परीक्षा असतो, विद्यार्थ्यांना जर पुस्तक वाचनाची आवड असेल तर विद्यार्थ्यांची विचारशक्ती विकसित होते, तर्कशक्ती वाढीस लागते, वेगवेगळ्या विषयावर प्रश्न विचारण्याची सवय लागते, आपली मतं मांडण्यासाठी विद्यार्थी सक्षम बनतो आणि यामुळं विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन व्यापक बनतो. तर्क, विश्लेषण, निर्णय क्षमता या गोष्टी हळूहळू विद्यार्थ्यांमध्ये विकसित होतात. त्याचबरोबर महान व्यक्तींची ग्रंथ वाचन केल्यामुळं विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांची चरित्रनिर्मिती होत असते. संघर्ष कसा करावा, मेहनत कशी घ्यावी जेणेकरून की यश सहज प्राप्त होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या नीतिकथांचं वाचन केल्यामुळं मूल्यसंस्कारांची रुजवण त्यांच्या जीवनामध्ये होते. विद्यार्थी सहज जीवनातील अडीअडचणीवर मात काढण्याची शक्ती त्याच्यामध्ये निर्माण होत असते. वाचन केल्यामुळं भाषा आणि संवाद कौशल्यसुद्धा विद्यार्थ्यांचं विकसित होत असतं.
सतत पुस्तकाचं वाचन केल्यानंतर ज्ञानसंपदा, शब्दसंपदा वाढीस लागते. प्रत्येक क्षेत्रामध्ये संधी स्वतःहून विद्यार्थ्याकडं चालून येत असते. म्हणून मंडळी, फक्त शालेय जीवनातलीच पुस्तके वाचून चालत नाही, त्याला सोबत सोबत इतर ग्रंथांचंसुद्धा मुलांनी वाचन करायला पाहिजे. यासाठी जेव्हा केव्हा मुलांचा वाढदिवस असेल, कोणते कार्यक्रम असतील, तेव्हा त्या प्रसंगी आवर्जून मुलांना एक तरी पुस्तक भेट द्या. महिन्यातून एक पुस्तक जरी मुलांनी वाचन केलं तर त्यातील मूल्यांच्या मदतीनं विद्यार्थी सहज या ठिकाणी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना सिम्बॉल ऑफ the knowledge म्हटलं जातं, जो की जगातला सर्वात विद्वान महान व्यक्ती, ज्याने की जगातल्या सर्व डिग्र्या प्राप्त केलेल्या होत्या, त्या व्यक्तीच्या जीवनातला कायापालट हा केवळ पुस्तकामुळे झाला. त्यांच्या लहानपणी त्यांच्या गुरुने त्यांना बौद्ध चरित्र ग्रंथ वाचन करायला दिलेलं होतं. तर तो ग्रंथ वाचन केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण झाली. एक प्रकारे त्यांच्या कल्पनाशक्तीला, विचारशक्तीला चालना मिळाली आणि त्यांचा तो प्रवास तसाच अहोरात्र त्यांनी चालू ठेवला आणि आज प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आपण पाहतो, ज्यांनी की संविधानाचं लेखन केलं, संपूर्ण भारत देशाला एक संविधान, एक कायदा दिला, जे की आजही या ठिकाणी त्यानुसार प्रशासन चाललं जातं. तर मंडळी, असं म्हटलं जातं की पुस्तक हे विद्यार्थ्याच्या जीवनातील सर्वोत्तम शिक्षक असतात, त्यांचे मित्र असतात, त्यांचे मार्गदर्शक असतात आणि त्यांची मोठ्यातली मोठी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी पुस्तकाची मदत त्यांना घ्यावी लागते. यासाठी आपला मुलगा जास्तीत जास्त पुस्तकांच्या सहवासात कसा राहील, जेणेकरून की त्याची विचारशक्ती वृद्धिंगत होईल, कल्पनाशक्ती वाढीस लागेल, निर्णयक्षमता वाढीस लागेल, या गोष्टीविषयी पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण सद्यस्थितीमध्ये स्पर्धा परीक्षेचं युग आहे. प्रत्येक ठिकाणी स्पर्धा परीक्षा दिल्याशिवाय पुढं आपण ध्येय साध्य करू शकत नाही. पाचवी असेल, नववी असेल, आठवी असेल, दहावी असेल, बारावी असेल, मग यासाठी त्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं वाचनाची आवड लावा, जेणेकरून विद्यार्थी सहज आपल्या मंडळी अशा प्रकाराने नवनवीन माहिती मिळवण्यासाठी परत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.